नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. आणि मित्रांनो, तुम्ही आता शॉर्टमध्ये बघितलं असेल, आपण जे राहता जिल्हा अहिल्यानगर यासाठी जे चिंच लोडिंग करत होतो त्याबद्दल आपण शॉर्ट व्हिडिओ बघितला होता. आणि त्यानंतर आपण तुम्हाला म्हणलो होतो की आपण याबद्दल डिटेल व्हिडिओसुद्धा बघणार आहे, तर ते आपण ह्या व्हिडिओमध्ये ती डिटेल माहिती घेणार आहे. यामध्ये आपण चिंच लागवड तसेच आपल्याकडं आलेली शेतकऱ्यांची माहिती असेल आणि त्यांचे रोपांची चॉईस असेल, या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये डिस्कस करणार आहे. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घालवता आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पहिली गोष्ट आपण लोडिंग करत आहोत ते मुक्काम पोस्ट पिंपरी निर्मळ, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यासाठी हे लोडिंग करतो. आणि ह्या लोडिंगसाठी आपल्याकडे जे आलेले आहेत ते डॉक्टर प्रकाश निर्मल असतील, श्री शिवाजी निर्मल असतील किंवा दादासाहेब आहेर असतील. आता पहिली गोष्ट डॉक्टर साहेब आहेत ते सुद्धा आता त्यांनी रिटायरमेंट घेतलेले आहे, शेतीकडे पूर्णपणे वळालेले आहेत. आणि जे आपले श्री शिवाजी निर्मल साहेब आहेत ते पद्मश्री विखे जे पाटील जे कॉलेज आहे लोणीचं, तिथं ते प्रिन्सिपल म्हणून कार्यरत होते. आता ते सुद्धा रिटायर झालेले आहेत. आणि त्यांनी या तीन शेतकऱ्यांनी मिळून जवळजवळ 800 झाडं आपल्याकडं चिंचेची घेतलेले आहेत. आणि सकाळी आपल्याकडे ते 10, 10:30 वाजता आपल्याकडे आलेले आहेत. आणि त्यानंतर आपण 2 वाजता त्यांची गाडी भरायला घेतलेली आहे, कारण नर्सरी बघून पुढचं जे काय प्रोसिजर असेल ती सगळी झाल्यानंतर आपण त्यांना गाडीचं नियोजन हे केलेलं आहे. आपल्याकडे गाडी अवेलेबल नव्हती तर आपण 50 किलोमीटरवरनं कोल्हापूरवरून गाडी डायरेक्ट मागवलेली आहे. आणि 800 झाडं म्हटली तर 3 किलोची बॅग आहे, 8 त्रिक 24, 2.5 टन माल आहे. तसंच त्यांचा आंबा वगैरे ही तर किरकोळ झाडंसुद्धा काय आहेत त्याच्यामध्ये भरायची, पण मेन त्यांचा चिंचेचा विषय आहे. तर मित्रांनो, ही PKM 1 चिंच आहे आणि आपल्याला ही 15 बाय 15वर लागवड करायचं आहे. एकरी 200 रोपं लागतात. आता आपण मित्रांनो इतर आपली नर्सरीचा थोडासा व्ह्यू बघत बघत माहिती घेणार आहोत. तर संध्याकाळच्या 5:30 झालेले आहेत, आपले नर्सरीचं टायमिंग होऊन गेलेलं आहे क्लोजिंगचं. लोडिंग असल्यामुळं आपण आता हे पुढं आता ओव्हर टाईममध्ये काम चालू आहे, कारण घेतलेली गाडी कंप्लीट करायची आहे आपल्याला. तर मित्रांनो, चिंच म्हटलं तर 15 बाय 15वर लावली चालत्या, 1-2 वर्ष 3 वर्षाची झाडं चालतात. मोठी झाडं लावणार असेल आपण तर आपल्याला 20 बाय 20, 25 बाय 25 किंवा 30 बाय 30 असं काही अंतर ठेवायचं आहे. ते वेगवेगळ्या नियोजनानुसार करायचं आहे. आणि सरी टाकून किंवा खड्डे घेऊन JCBनं लेबरनं आपल्याला लागवड करायची आहे. लागवड करत असताना आता हे निर्मल साहेब असतील किंवा आहेर काका असतील यांना सर्व आपण नियोजन बिलाच्या पाठीमागं दिलेलं आहे. आणि ते करत असताना आपल्याला झाडं लावत असताना शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचं आहे. कोणत्याही प्रकारचं केमिकल, रासायनिक खत किंवा मिठाचा वापर करायचा नाही. झाडं जळतात. आपण अति वाढ व्हावी, चांगली वाढ व्हावी यासाठी टाकायचा प्रयत्न करतो पण, किंवा कीड लागू नये यासाठी ते खतं टाकायचा प्रयत्न करतो, पण ते टाकायचे नाहीत मित्रांनो, त्यामुळे झाडं जळतात. तर आपल्याला फक्त शेणखत, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचा आहे. शेणखत नसेल तर तुम्ही पर्यायी ऑर्गॅनिक खत वापरू शकताय.
ही सर्व डिटेल माहिती तुम्हाला आपण रोपांबरोबर देतच असतो. आणि त्यानंतर दुसऱ्या 8व्या दिवशी आळवणी असेल, त्यामध्ये ह्युमिक ॲसिड 1261 ब्ल्यू कॉपर टाकायचं आहे. आता ह्युमिक ॲसिडमुळं पांढरी मुळी चालू व्हायला मदत होते. त्यानंतर 12-61-0 फुटवा येण्यासाठी आहे. तसेच आपल्याला ब्ल्यू कॉपर हे आपण सजेस्ट करतो आहे, कारण बुरशी वगैरे लागू नये यासाठी मित्रांनो. तर ते झालं. परत फवारणी चिंच आहे, फवारणी करायची काय एवढी गरज नाही, पण आवश्यकतेनुसार आपण कीटकनाशक, बुरशीनाशक, युरिया मिक्स करून फवारणी घ्यायची हलकी, गरजेनुसार घ्या किंवा 15 दिवसाला घेतली तर उत्तम आहे. वाढवण्यास मदत होते झाडांची, चांगल्या प्रकारे कीड वगैरे पडत नाही. तर अशा पद्धतीने हे नियोजन असतं. 1 महिन्यानंतर शेंडा कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दर 3-3.5 महिन्याला शेंडा कट करायचा आहे. आता मित्रांनो, आपण ही जी झाडं बघतोय चिंचेची, ती 3 वर्षाची आहेत. तर बघू शकतो आपण की ही अशी 3 वर्षाची झाडं आहेत. 10 किलोची बॅग आहे मोठी आणि ही 13-13च्या बॅगमध्ये म्हणजे 10 किलोची बॅग येते. आणि आपण आता जी रोपं भरलेली आहेत ती आपण 8 बाय 10ची बॅग म्हणजे 3 किलोच्या बॅगमधली झाडं आहेत. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता ही झाडं आहेत. तर मित्रांनो, आपल्याला अशी आता ही 2 वर्षाची आपण भरतोय झाडं ती बघितली. त्यानंतर ही 3 वर्षाची, 4-5 वर्षाची म्हणली तरी झाडं असतात. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर झाडं मिळतात आणि फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे आणि तुम्हाला रोपं घरपोच दिली जातात. तर हे सर्व एका छताखाली आपल्याला ही सर्व प्रकारची झाडं, सर्व प्रकारचं नियोजन दिलं जातं आहे. आता हा चिक्कू आहे, बघू शकतो आपण अशा पद्धतीनं सुंदर सुरेख अशी रोपं आपल्या नर्सरीमध्ये मिळतात. एका व्हिडिओमध्ये दाखवणं सगळं शक्य नसतंय, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. तसेच आपल्याला अधिक काही आपल्या नर्सरीचं डिटेल बघायचे असतील तर तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघू शकताय. भरपूर सारे असे व्हिडिओ आहेत, माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. शॉर्ट व्हिडिओतून आपण शॉर्ट बट स्वीट माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, लाँग व्हिडिओमधून थोडीशी डिटेल माहिती देतोय. हे तर काय 5-10 मिनिटामध्ये सगळं माहिती देणं घेणं शक्य नाही आहे, पण जेवढं जमल तेवढं आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्या गोष्टीला मित्रांनो आपला जो प्रतिसाद आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारे मिळत आहे. तर बघू शकतो आपण आता थोडंसं आंबा बघणार आहे आपला 3 वर्षाचा. तर मित्रांनो आता ते बघूया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर मित्रांनो आता आपण निघालो आंब्याकडं. हे आमचे नवीन मदर प्लांट्स आहेत.
बघू शकतो आपण आंब्याचे आंबे वगैरे भरपूर लागलेले आहेत. आता ते खालच्या बाजूनं दिसू शकते आपल्याला चांगल्या प्रकारे, जमलं तर बघूच आपण ह्या व्हिडिओमध्ये. तर आता पहिल्यांदा आंबा, 3 वर्षाचा आपला हा केशर आंबा आहे. आता जे शेतकरी म्हणतात आपल्याला 3 वर्षाचा जो आंबा येणार आहे तो कसा आहे, तर हा असा आहे मित्रांनो. तर बघू शकतो आपण रोपाची उंची 5.5-6 फूट उंची आहे आणि आता ही थोडीशी रोपं ओल्ड खराब झालेली आहेत. आता इकडं जो लॉट आहे तो आपला सगळा नवीन आहे. तर बघू शकतो आपण इथून पुढं अशा पद्धतीनं, पलीकडचं दिसत नाही आहे एवढं, पण भरपूर क्वांटिटी अशी स्टॉक आपला आहे. नर्सरी मोठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही जसं आपल्याला चॅनलवर प्रतिसाद देत आहात त्यामुळं आपला चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालेला आहे, चांगले सबस्क्रायबर मिळालेले आहेत, चांगला प्रतिसाद आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला त्याबद्दलसुद्धा खूप खूप आभार. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही नक्कीच कॉल करा, येऊन भेट द्या. येत असताना अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच प्रयत्न असतो आपला नवनवीन माहिती, नवनवीन गोष्टी दाखवण्याचा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.